faijpur येथील प्रांताधिकारी कार्यालयामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले व शेतकऱ्यांचे प्रधानमंत्री किसान योजनेचे पैसे तसेच शेतकरी व व्यापारी यांचे ठिबक अनुदानाचे पैसे आणि शेतकऱ्यांना बँकेकडून तात्काळ कर्ज मिळावे अशी मागणी करण्यात आली. सदरचे निवेदन दिनांक 14 august बुधवार रोजी दुपारी 2 वाजता मनसेच्या वतीने देण्यात आले. faijpur शहरात प्रांताधिकारी कार्यालय आहे. या प्रांताधिकारी कार्यालयात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष चेतन दिलीप आढळकर व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal रावेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना पंतप्रधान किसान योजनेचा लाभ मिळत नाही आहे. अनेक शेतकरी या लाभापासून वंचित राहिले आहेत. अनेकांच्या खात्यावर पैसेच येत नाही आहे. त्याचप्रमाणे अनेक शेतकऱ्यांनी अनुदानात ठिबक नळ्या घेतल्या आहेत आणि त्या शेतात टाकल्या आहेत. मात्र या ठिबकचे अनुदान शेतकऱ्यांना आणि ठिबक नळ्या ज्यांच्याकडून घेतले त्या व्यावसायिकांना अद्याप पावेतो मिळाले नाही आहे. तेव्हा सदर अनुदान देखील तातडीने मिळावे अशी मागणी आहे. त्याचप्रमाणे खरीप हंगामातील पेरण्या गिरण्या झालेल्या आहेत, शेत मशागत झाली आहे, पिकाची आंतरपीक मशागत आता सुरू केली आहे. तेव्हा शेतकऱ्यांना यासाठी बँकेकडून तातडीने कर्ज उपलब्ध व्हावे अशी त्यांची मागणी आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी मनसे राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर यांच्यासह पवन गोपाल महाजन, विजय गणपत पाटील, दिलीप चौधरीसह आदींची उपस्थिती होती.